स्वागत करतो. निवडणुकीचा प्रचार जसजसा रंगात येऊ लागला आहे तसतसा आचारसंहिता भंगाच्या तक्रारीही दाखल होऊ लागल्या असून अनेक उमेदवार, राजकीय पक्ष आणि माध्यमं यांना निवडणूक आयोगानं नोटिसा बजावल्या आहेत. आयोगाच्या सी विजिल या ॲपवर तर तक्रारींचा अक्षरशः पाऊस पडत आहे. याशिवाय अनेक ठिकाणी रोकड आणि हत्यारं जप्त करण्याचं कामही सुरू झालं आहे. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
लोकसभा निवडणुकीसाठी विविध पक्षांच्या प्रचाराला वेग. प्रचारसभा, रोड शोच्या माध्यमातून सर्वपक्षीय नेत्यांचं विविध ठिकाणी मतदारांना आवाहन. देशाचं संरक्षण करणाऱ्या सैनिकांच्या संरक्षणासाठी असलेला विशेष अधिकार हटवण्यासंदर्भातलं काँग्रेसच्या जाहीरनाम्यातलं आश्वासन चुकीचं असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. उत्तर प्रदेशातल्या अमरोहा आणि सहारनपूर इथं घेतली नरेंद्र मोदी यांनी सभा.
मोदी से पार पाने के लिए ये राष्ट्र को दांव पर लगाने के लिए तुल गए हैं। ये वोट के लिए देश को जाति में, संप्रदाय में, स्वार्थ के समीकरण में उलझाना चाहते हैं, लेकिन आपको इनके इस एजेंडे को, इनकी साजिशों को नाकाम करना है।
भाजपा अध्यक्ष अमित शहा यांची ईशान्य भारतात प्रचारसभा, तर काँग्रेस सरचिटणीस प्रियंका गांधी यांचा आज गाझियाबाद इथं रोड शो. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी आज पुण्यातल्या हडपसर इथं विद्यार्थ्यांशी संवाद साधत केली शिक्षण, रोजगार, आरोग्य अशा विविध मुद्द्यांवर चर्चा.
33% of Lok Sabha, Vidhan Sabha, Rajya Sabha seats are going to be reserved for women after 2019 when we come to power. We are going to ensure that 1/3 of Parliament, 1/3 of every Vidhan Sabha is guaranteed to have women in it.
चंद्रपुरात काँग्रेस उमेदवार सुरेश धानोरकर यांच्या प्रचारार्थ घेतलेल्या जाहीर सभेत राहुल गांधी यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका.
गेल्या 4 वर्षात मोदी सरकारनं शेतकऱ्यांना केवळ आशेचं गाजर दाखवलं. शरद पवारांचं अहमदनगरमधल्या प्रचारसभेत टीकास्त्र.
हुकुमशाही आली नाही त्याचं महत्वाचं कारण 150 वर्ष इथं गुलामत्वासाठी परिस्थिती आपली इंग्रजांनी करून ठेवली होती. पण ज्यांच्या साम्राज्यावर सूर्य कधी मावळत नाही असा म्हणणारा इंग्रज या देशातनं घालवण्यासाठी आपण यशस्वी झालो. आणि त्याचं महत्वाचं कारण काँग्रेसच्या विचारानं देशाला संघटित करण्याच्या संबंधीची महत्वाची भूमिका त्या काळातल्या नेतृत्वाने केली.
लोकसभा अध्यक्ष आणि इंदूरच्या भाजपाच्या खासदार सुमित्रा महाजन यांचा निवडणूक न लढवण्याचा निर्णय. मणिपूरचे पत्रकार निशिकांत सिंह शामप यांचा आज भाजपात प्रवेश. राजकीयदृष्ट्या मतभिन्नता असलेल्यांचा शत्रू म्हणून विचार न करता त्यांना केवळ प्रतिस्पर्धी मानण्याची भूमिका भाजपानं आजवर सांभाळली आहे. ज्येष्ठ भाजपा नेते लालकृष्ण आडवाणी यांनी ब्लॉगच्या माध्यमातून व्यक्त केलं मत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटर संदेशाद्वारे या ब्लॉगचं केलं स्वागत. विरोधक सध्या सैरभैर झाले आहेत अशी भाजपा नेते विनोद तावडे यांची मुंबईत वार्ताहरांशी बोलताना टीका. निवडणुकीनंतर चौकीदारांना तुरुंगात टाकणार या राहुल गांधी यांच्या वक्तव्याचाही घेतला समाचार. सामाजिक न्यायाद्वारे महापरिवर्तनाचं आश्वासन देणारा समाजवादी पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध. उत्तर मध्य मुंबईतल्या भाजपा उमेदवार पूनम महाजन यांनी भरला उमेदवारी अर्ज. केंद्रात आणि राज्यात सत्ताधारी असणारे पक्ष साम दाम दंड भेद वापरून पुन्हा सत्ता काबीज करण्याचा प्रयत्न करत आहेत असा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा आरोप. निवडणूक प्रचारसभेत वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल वंचित बहुजन आघाडीचे अकोल्यातले उमेदवार प्रकाश आंबेडकर यांच्याविरुद्ध यवतमाळमध्ये गुन्हा दाखल. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि हातकणंगले मतदारसंघातले उमेदवार राजू शेट्टी यांच्याविरुद्ध जातीय वक्तव्य केल्याची तक्रार निवडणूक आयोगाकडे दाखल. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या आठवड्यात 10 लाख नवीन मतदारांची नोंदणी. सी विजिल ॲपच्या माध्यमातून 40,000 तक्रारीही दाखल झाल्या असून त्यापैकी 68% तक्रारी खऱ्या असल्याचं निवडणूक आयोगानं केलं स्पष्ट. आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध संस्थांनी आतापर्यंत केलेल्या कारवाईत 1618 कोटी रुपये रोकड जप्त. मुंबईत शिवडी इथं काल रात्री 12 लाख रुपयांची तर भिवंडीत 13 लाख तर कल्याणमध्ये 3 लाख रुपयांची रोकड जप्त. कोल्हापुरात आचारसंहिता लागू झाल्यापासून सुमारे 40 लाखांची रोकड जप्त.
कापूस उत्पादक जिल्हा म्हणून यवतमाळ-वाशिमची ओळख आहे. मात्र गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा देखील इथल्या गंभीर विषय आहे. घेऊयात यवतमाळ-वाशिम या मतदारसंघाचा आढावा.
कापूस उत्पादक आणि कोळशाच्या खाणी असणारा जिल्हा म्हणून ओळखला जाणाऱ्या यवतमाळ जिल्ह्याचा हा लोकसभा मतदारसंघ. कापसाबरोबरच ज्वारी, सोयाबीन, गहू ही पिकं घेणारा आणि शेती हाच मुख्य व्यवसाय असलेला हा मतदारसंघ. मात्र कापूस उत्पादक अशी ओळख असलेला यवतमाळमधला शेतकरी आत्महत्यांमुळे कायम चर्चेत राहिला आहे. पायाभूत सुविधांच्या दृष्टिकोनातून यवतमाळची गणना मागासलेल्या भागांमध्ये होते. यवतमाळ, राळेगाव, दिग्रस आणि पुसद या यवतमाळ जिल्ह्यातले 4 आणि वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा आणि वाशिम या 2 अशा 6 विधानसभा मतदारसंघांचा यात समावेश आहे. शेती हा मुख्य व्यवसाय असल्यानं त्याच्याशी संबंधित समस्यांचं प्रमाणही जास्त आहे. ओलिताखालच्या शेतीपेक्षा कोरडवाहू शेतीचं प्रमाण जास्त, नियोजनाचा आणि सिंचन सुविधांचा अभाव, कमी उत्पन्न आणि त्यामुळे येणारं वैफल्य ही इथली प्रमुख समस्या आहे. शैक्षणिक सुविधांची उपलब्धता असली तरी उद्योगांच्या अभावामुळे रोजगारांची कमतरता आहे. दळणवळणाच्या सोयीसुविधांचाही अभाव आहे. मुंबईला जोडणारा एकही राष्ट्रीय महामार्ग यवतमाळ जिल्ह्यातून जात नाही, तर मुख्य रेल्वे मार्गही जोडला गेला नसल्यानं दळणवळणाची स्थिती समाधानकारक नाही. हा लोकसभा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. काँग्रेसचे उत्तमराव पाटील यांनी सलग 6 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. मात्र 1999 पासून काँग्रेसनं आपली पकड गमावली. 1999 मध्ये भाजपानं या मतदारसंघावर ताबा मिळवला. त्यानंतर 2004 मध्येही भाजपानं हा मतदारसंघ आपल्याकडे कायम राखला. मात्र पुनर्रचनेनंतर 2009 मध्ये हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आला. तेव्हापासून सलग 2 वेळा भावना गवळी इथून लोकसभेवर निवडून गेल्या. यावेळी देखील शिवसेनेनं त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेसनं माणिकराव ठाकरेंसारख्या महत्त्वाच्या नेत्याला त्यांच्या विरोधात रिंगणात उतरवलं आहे. या मतदारसंघामध्ये कुणबी आणि बंजारा समाजाचे मतदार मोठ्या संख्येनं आहेत. त्याचबरोबर आदिवासींची संख्याही लक्षणीय आहे. या मतदारांची भूमिका यावेळी निर्णायक ठरू शकते. विकासाच्या मुद्द्यांबाबत इथले मतदार कोणती भूमिका घेतात यावर इथला कौल अवलंबून असणार आहे.
या मतदारसंघातून शिवसेनेनं भावना गवळी यांची उमेदवारी कायम ठेवली आहे, तर काँग्रेसनं माणिकराव ठाकरे यांच्या रूपानं तगडा उमेदवार मैदानात उतरवला आहे. पाहूया हे उमेदवार काय म्हणतात ते.
यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षाच्या या कालावधीमध्ये मी जे काही कामं केले त्यामध्ये वर्धा नांदेड यवतमाळ या रेल्वे मार्गाला गती दिली. त्याचबरोबर शकुंतलेचा जो विषय गेल्या 10 वर्षापासून मी हातामध्ये घेतला होता त्या शकुंतला रेल्वेला सुद्धा ब्रॉडगेजमध्ये आपण मंजुराती मिळवून घेतली. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रेल्वेचं नेटवर्क आपण रेल्वेचं नेटवर्क निर्माण केलं, त्याचबरोबर हायवेचं नेटवर्क निर्माण केलं.
5 वर्षापूर्वी जे निवडणुकीमध्ये आश्वासनं BJP शिवसेनेने जे काही दिली होती ती आश्वासनाची कुठलीही पूर्तता यांनी केलेली नाही आहे. आणि त्यावेळेला जी आश्वासनं दिली, भडक आश्वासनं दिली सगळी, की ना 15 लाख रुपये कोणाच्या खात्यात आले, ना 50% नफा मिळेल अशा प्रकारच्या कुठल्या शेतकऱ्यांना भाव मिळालेत, आणि ना सुशिक्षित बेरोजगार जे आहेत त्यांना कुठे नोकऱ्या मिळाल्यात. कारण यांची चुकीची धोरणं आणि फक्त निवडणुकीच्या काळामध्ये आश्वासनं देणं, त्यामुळे नैराश्य हे जनतेमध्ये आलेलं आहे. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नैराश्य आहेत.
यानंतर या जिल्ह्यामध्ये दोन्ही जिल्ह्यामध्ये मोठे प्रोजेक्ट आले पाहिजेत आणि त्यामधून रोजगार निर्माण झाला पाहिजेत, हे माझं एक टार्गेट असणार आहे. नदी जोड प्रकल्प जो केंद्र सरकारचा महत्त्वाचा विषय आहे आणि या भागामधलं किंवा संपूर्ण आपण महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये बघतोय की पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण झालेलं आहे आणि म्हणून नदी जोड प्रकल्पाला या ठिकाणी गती देण्याचं काम येत्या 5 वर्षामध्ये मी करणार आहे.
शेतकऱ्यांच्या डोक्यावर आज फार मोठं कर्ज त्या ठिकाणी आहे, कारण उत्पादनच झालं नाही. विशेषतः पश्चिम विदर्भामधल्या जे शेतकऱ्यांची अवस्था आहे अत्यंत वाईट आहे. आयात निर्यातचे धोरण जे आज शेतकऱ्यांच्या या ठिकाणी उत्पादन माल ज्यावेळेला निघतो त्यावेळेला संपूर्णपणे त्या ठिकाणी कमी किंमत किंवा नागवल्या जातात संपूर्ण शेतकरी, आणि ज्यावेळेला परत हे विकल्यानंतर तेच माल मार्केटमध्ये येतो, तेच माल शासनाला विकला जातो आणि ते कितीतरी अधिक भावाने विकला जातो. म्हणजे ही सुसूत्रता अत्यंत महत्त्वाची आहे.
यवतमाळ वाशिममधल्या नागरिकांना काय म्हणायचं आहे तेही आपण जाणून घेऊयात.
मोदी सरकारने गेल्या 5 वर्षामध्ये जे काही केलं असेल ते त्याची आणि आधीच्या सरकारची तुलनाच होऊ शकत नाही. कारण की जे झालं ते सर्व सारखंच असतं. आधीच्या सरकारने केलं काय, या सरकारने केलं काय. खूप मोठा असा त्यांनी निर्णय किंवा ज्यांनी सर्वसामान्यांच्या याच्यामध्ये परिवर्तन होईल असं तर मला काही वाटत नाही.
सरकारकडून आमची हीच अपेक्षा राहील की दरवर्षी सरकार म्हणते की उत्पादन खर्चावर आधारित तुम्हाला आम्ही भाव देऊ, परंतु उत्पादन खर्चावर आधारित आम्हाला भावच मिळत नाही. शेतकऱ्यांच्या काय इच्छा असतात? शेतकऱ्यांच्या इच्छा एवढ्याच असतात की त्यांना योग्य तो भाव मिळावा, बाकी काही त्यांना पाहिजे नाही आहे.
सरकारने आता बेरोजगारांना रोजगार देण्याचं तरी तेवढं काम करावं ही माझी प्रामाणिक अपेक्षा आहे.
आने वाले गवर्नमेंट ने भारत के छोटे छोटे व्यापारियों का विशेषतर ध्यान देना चाहिए और इसमें जो व्यापारी खत्म होते जा रहे हैं, यहाँ का व्यापारी खुश रहेगा तो बाकी जनता खुश रहेगी, उसके ऊपर डिपेंड रहने वाले सारे परिवार खुश रहेंगे.
अगदी. तर यवतमाळ वाशिममध्ये नागरिकांचं काय म्हणणं ते आपण ऐकलं. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी यवतमाळ वाशिमहून जोडले गेलेले जगदीश राजे, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत तिकडच्या राजकीय परिस्थितीबाबत. जगदीश, ज्या प्रकारे आपण आता बघितलं, पण सर्वात महत्त्वाचं सांगायला गेलं तर यावेळेला भाजपाकडून पुन्हा भावना गवळी यांना तिकीट देण्यात आलं आहे. कुठे ना कुठे शिवसेनेमध्ये त्यांच्या नावासंदर्भात एक नाराजी होती, तरीही त्यांना तिकीट यावेळेला मिळालं. या पाठीमागचं कारण नेमकं काय?
2009 पर्यंत स्वतंत्र लोकसभेचा मतदारसंघ असलेल्या वाशिम लोकसभा मतदारसंघाचं स्वर्गीय वसंतरावजी नाईक, गुलाम नबी आझाद, स्वर्गीय सुधाकररावजी नाईक यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणारा या मतदारसंघाला 1996 मध्ये भावना गवळी यांचेच वडील स्वर्गीय पुंडलिकराव गवळी यांनी स्वर्गीय सुधाकरराव नाईक यांचा पराभव करून या ठिकाणी शिवसेनेची मुहूर्तमेढ रोवली. तेव्हापासून सतत या मतदारसंघात शिवसेनेचा विजय होत आहे. वाशिमकरांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या येथील पूर्णा अकोला रेल्वे मार्गाचे रुंदीकरण तसेच भावना गवळी यांच्या कार्यकर्त्यांच्या हक्केला धावून जाण्याच्या कार्यशैलीमुळे कार्यकर्त्यांची त्यांच्यासाठी झटणारी बरी मोठी फौज आहे.
अगदी. यवतमाळ वाशिम नंतर आता वळूया चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाकडे. कोळसा खाणी आणि वीज निर्मिती केंद्र असणारा जिल्हा म्हणून चंद्रपूरची ओळख आहे. वाघांसारख्या वन्यजीवांची मोठी अभयारण्य इथंच आहेत. घेऊयात या मतदारसंघाचा आढावा.
अतिजास्त कोसळणारा पाऊस आणि उन्हाळ्यात तशाच प्रकारे वाढणारं तापमान अशी स्थिती असलेला जिल्हा म्हणजे चंद्रपूर जिल्हा. या लोकसभा मतदारसंघाची वेगवेगळ्या कारणांमुळे ओळख निर्माण झाली आहे. सर्वात मोठा औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प, ताडोबाचा व्याघ्र प्रकल्प, प्रलंबित असलेला गोसीखुर्द प्रकल्प याच मतदारसंघात आहे. एकीकडे वनसंपदा, वन्यजीव प्राणी संपदा आणि दुसरीकडे मानवाचा त्यांच्या विरोधातील संघर्ष, त्याचप्रमाणे प्रदूषणाचे दुष्परिणाम यांची पार्श्वभूमी या मतदारसंघाला आहे. या मतदारसंघातही आदिवासींची अनेक गावं आहेत. देश आणि राज्याच्या राजकारणात आपलं वेगळं महत्त्व असलेला हा लोकसभा मतदारसंघ.
या लोकसभा मतदारसंघात विविध भागात परस्पर विरोधी स्थिती पाहायला मिळते. एकीकडे व्यापार उदीम तसंच रेल्वेचं जाळं विस्तारलेलं आहे. वेगानं शहरीकरण होत आहे. विकास कामं सुरू आहेत. तर दुसरीकडे शेतकरी आणि आदिवासींचे प्रश्न कायम आहेत. सिंचनाची स्थिती समाधानकारक नाही. प्रलंबित असलेला गोसीखुर्द सिंचन प्रकल्प, जमीन अधिग्रहण झालेल्या शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळवून देण्याचा प्रश्न, चंद्रपूरमधल्या प्रदूषणाची समस्या, ग्रामीण भागातल्या काही गावांमध्ये बारमाही रस्ते नसण्याची समस्या, यामध्ये झपाट्यानं होणाऱ्या शहरीकरणाबरोबर निर्माण होणाऱ्या समस्यांची भर पडत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या राजुरा, चंद्रपूर, बल्लारपूर, वरोरा या 4 विधानसभा मतदारसंघांचा आणि यवतमाळमधल्या वणी तसंच आर्णी या 2 मतदारसंघांचा समावेश असलेला हा मतदारसंघ देखील एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. 1977 पासून 1996 पर्यंत म्हणजे सुमारे 2 दशकं हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात होता. त्यानंतर 1996 मध्ये या बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्याचं काम भाजपच्या हंसराज अहिर यांनी केलं. 1998-99 मध्ये आणि 2004 मध्ये पुन्हा काँग्रेसनं हा मतदारसंघ परत मिळवला. त्यानंतर पुन्हा हंसराज अहिर यांनीच 2004 पासून आजतागायत हा मतदारसंघ आपल्याकडे राखण्याचं काम केलं आहे. त्यामुळे भाजपनं सलग चौथ्यांदा अहिर यांनाच पसंती दिली आहे. दुसरीकडे या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणारे शिवसेनेचे सुरेश उर्फ बाळू धानोरकर यांनी लोकसभेसाठी भाजपा शिवसेना युती झाल्यामुळे शिवसेनेच्या आमदारकीचा राजीनामा देऊन काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि लोकसभेची उमेदवारी मिळवली. त्यामुळे आता भाजपाचे हंसराज अहिर आणि शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आलेले धानोरकर यांच्यात सामना रंगणार आहे. राजकारणात अतिशय अनुभवी असलेल्या अहिर यांच्यासमोर धानोरकर कशा प्रकारे आव्हान निर्माण करतात ते पाहणं औत्सुक्याचं असेल.
चंद्रपूरमधून केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनाच भाजपनं पुन्हा तिकीट दिले आहे. तर काँग्रेसनं याआधी दिलेला उमेदवार बदलून शिवसेनेतून आलेल्या सुरेश धानोरकर यांना उमेदवारी दिली आहे. पाहुयात त्यांचे दावे प्रतिदावे.
मी माझ्या मतदारसंघात गेल्या टर्ममध्ये काही कामं करण्याचा प्रयत्न केला, अनेक कामांना यश आलं. आरोग्यसेवा असेल की त्यामध्ये मेडिकल कॉलेजपासून या ठिकाणी हिमोग्लोबिपॅथी रिसर्च अँड कंट्रोल सेंटरचा पण या ठिकाणी आदरणीय प्रधानमंत्र्यांनी शिलान्यास केलेला आहे. तसेच या ठिकाणी DIC नावाचं एक सेंटर पण चंद्रपूरला आलेलं आहे. ते आली इन्व्हेस्टिगेशन सेंटर आहे ते. आणि अशा प्रकारे आरोग्य क्षेत्रामध्ये भरीव काम झालेलं आहे. सोबतच सिकल सेलसारख्या गंभीर आजारावर होमिओ आणि हिमोफिलिया आहे, आणि थॅलेसिमिया यासारख्या आजारावर आपण भक्कम काम करताना यश येऊ लागला, यश आलं आम्हाला. या सगळ्या रुग्णांना सरकारने न्याय दिला. आमच्या मागणीप्रमाणे त्या सगळ्यांना डिसेबिलिटीमध्ये कव्हर केलं.
आपले जे खासदार आहे त्यांचा 20 वर्षाचा कार्यकाळ आपण बघितला तर कुठले विकासात्मक कामं झालेले नाही आणि त्या विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही जाऊ. महत्त्वाचा आहे, शेतकऱ्याचा प्रश्न आहे, बेरोजगाराचा प्रश्न आहे, नोटबंदीचा आहे, असे विविध विषय आहे आमच्यासमोर. ते विषय घेऊन लोकांकडे जाणार आणि लोक जागृत आहे. मागच्या वेळेस 2014मध्ये जी लोकांची फसवणूक झाली ती परत होणार नाही, याची काळजी घ्यायला लोक आता सक्षम झाले लोक.
तर चंद्रपूरमधल्या राजकीय स्थितीचा आढावा घेऊयात. आमचे प्रतिनिधी ओमप्रकाश सोनाळकर आपल्याला जोडले गेलेले आहेत. ओमप्रकाश, खरं तर चंद्रपूर हा काँग्रेसचा एकेकाळचा किल्ला असं असतानाही यावेळेला त्यांनी शिवसेनेमधून आलेल्या एका उमेदवाराला तिकीट दिली, याचं कारण काय नेमकं?
अगदी शिशिर बरोबर आहे. या ठिकाणी काँग्रेससाठी तगडा असा उमेदवार मिळालेला नव्हता आणि सोबतच बाळूभाऊ यांचं नाव चर्चेत आलं होतं. त्यानंतर त्यांना काँग्रेसकडून सीट मिळणार असं माहीत झाल्यानंतर त्यांनी शिवसेनेचा त्याग केला होता आणि त्यानंतर त्यांना पक्की उमेदवारी करण्यात आली होती. मात्र यामध्ये जुने जे कार्यकर्ते होते, विलास मुत्तेमवार असतील किंवा विनायक बागडे असतील, यासारख्या लोकांना उमेदवार घोषित करण्यात आलं. त्यावेळी बाळू धानोरकर हे अपक्ष लढणार आणि दुसऱ्या बाजूनं जो कौल होता लोकांचा यांच्या विरोधात होता आणि यामध्ये गटबाजी निर्माण झाली. आणि आता तगडा जर उमेदवार पाहिजे असेल तर यामध्ये आपल्याला काँग्रेससाठी बाळूभाऊ धानोरकर हेच चांगले उमेदवार असल्याने काँग्रेसने यांना उमेदवारी देण्यात आली होती.
आता असं असताना तेथील महत्त्वाच्या समस्या ओमप्रकाश कुठल्या आहेत आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने त्या समस्या सुटताना दिसत आहेत का?
शिशिर, या चंद्रपूरमध्ये महत्वाचं शिक्षणाची समस्या असेल किंवा उद्योगधंदे असेल किंवा या काही आजपर्यंत पाहिजे त्या प्रमाणात चालू झालेले नाही. फक्त उद्योगधंदे जे चालू होते ते बंद झाले आहे. या ठिकाणी असलेला महाऔष्णिक केंद्र असेल, या ठिकाणी प्रदूषण आहे, ते प्रदूषण रोखण्यामध्ये अपयश आलेलं आहे. सोबतच या ठिकाणी जे गोसीखुर्दचं पाणी, जे कालवे या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जाडे पसरले आहे ते आजपर्यंत लोकांपर्यंत, शेतकऱ्यापर्यंत पोहोचले नाही. वर्धा नदीचा बंधारा बांधला गेला नाही. त्यामुळे जमिनीला जर त्या वर्धा नदीचा बंधारा झाला असता तर आज जमीन सुजलाम झाली असती.
अगदी असे अनेक प्रश्न ओमप्रकाश त्या मतदारसंघाचे आहेत आणि या निवडणुकीच्या निमित्ताने ते सगळे प्रश्न लोकांसमोर येतील अशी आशा आपण करूयात.
पण या गोष्टीकडेही काही.
तर आज आपण बघितलं यवतमाळ, वाशिम आणि चंद्रपूर या मतदारसंघांचा आपण आढावा घेतलात. जनादेश-2019 हा कार्यक्रम इथेच संपला. अथवा उद्या आपण पुन्हा नवीन राजकीय घडामोडीसोबत पुन्हा आपण भेटू आणि त्याचबरोबर आपण या एकूण कार्यक्रमामध्ये वर्धा या मतदारसंघाचा आढावा आपण घेऊ आणि त्याचबरोबर अमरावती देखील आढावा घेऊ. जनादेश या कार्यक्रमाचे सर्व भाग आपण यूट्यूब आणि ट्विटरवरही पाहायला विसरू नका. तेव्हा पुन्हा उद्या सायंकाळी 7:30 वाजता भेटूयात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.